राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. महाराष्ट्रशाही न्यूज मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
कारण कार्यक्रमाला बराच उशीर झाला. खरं म्हणजे आज सकाळी टाकळी मिळाला एक सोसायटीला 100 वर्ष पूर्ण झाले म्हणून तो एक कार्यक्रम होता, त्याला बराच उशीर झाला. नंतर गोगलगाव लोणी खुर्द ते पहिल्यांदाच निळवंड्याचं पाणी आलं, त्याचंही जलपूजन होतं. आणि आज घारगाव ते या क्रिकेट स्पर्धेच्या बक्षीस वितरणाकरता त्यामुळे स्वाभाविक उशीर झाला. म्हणून परत सर्वांची, जनार्दनची, आपल्या सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. मला आठवतं मी फार वर्षापूर्वी जनार्दन, तुम्हाला माहिती आहे गावाचं नाव कोणतं आहे, तर ते हेलिपॅड तयार केलं होतं. मी आलो हेलिकॉप्टर आलो पहिल्यांदा, कोण हा ते तर कोणतरी मला लक्षात नाही, वाटतं की 10 वर्ष झाले त्याला, 10, 15, 12 वर्ष झाले. मी पहिल्यांदा ज्यावेळी हेलिकॉप्टरने उतरलो त्यावेळी अतिशय साधारण परिस्थितीमध्ये त्या तरुणांनी त्याचं क्रिकेटचं आयोजन केलं होतं. मी बक्षीसच आलो होतो वाटतं, बक्षीस वितरणाला, हा आंबे घालताना. आणि मला वाटतं तिथनं ही परंपरा सुरू झालेली दिसते आणि घारगावनी मग ती परंपरा पुढे चालू ठेवली. मला वाटतं आता हे तुमचं किती वर्ष आहे? 21वा वर्ष आहे. तर पूर्वी घारगाव छोटं होतं, इथं कंदी पेढे मिळायचे. आता गाव हायवेवर आलं, चौपदरीकरण झालं, गावाचा विस्तार झाला, तसा पुढाऱ्यांचा विस्तार झाला. स्वाभाविकपणे घारगावची पेठही सुधारली, व्यापार सुधारला. या भागातला शेतकरी सुद्धा मेहनती आहे, कष्टाळू आहे. आपल्या स्वतः कर्तृत्वानं त्यांनी या परिसराचा नावलौकिक वाढवला. आणि मग अशा वातावरणामध्ये जनार्दननी 21 वर्ष या सगळ्या चढउतारामध्ये त्यांनी पुष्कळ चढउतार पाहिले, पण ही परंपरा टिकवली आणि ते महत्वाचं आहे. मला खरं जनार्दनचं आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं अभिनंदन करायचं आहे.
आपण आल्यानंतर किती 15 मिनिटांनी होतं अर्धा.
आणि या निमित्तानं ग्रामीण भागातील विशेष करून खेळाडू पुढे येत आहेत, त्यांचा आत्मविश्वास वाढतोय.
आणि त्यातून एक चांगले नवोदित खेळाडू तयार होतात, त्यांना पुढे भविष्यात जाण्याची मोठी संधी आहे. IPL मुळे आपल्या नगर जिल्ह्यातूनही मला वाटतं पहिल्यांदा झहीर खानची निवड झाली, नंतर आपल्या संगमनेरचा भूमिपुत्र
हम्म.
आणि अजिंक्य रहाणे त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये फार मोठी झेप या निमित्तानं घेतली.
चन्ना
अजूनही चांगल्या सुविधा निर्माण करण्याची आवश्यकता आहे, परंतु काळानुरूप ते होत राहतील. खरं म्हणजे चांगले चांगले नवोदित गोलंदाज, बॅट्समन या निमित्तानं आपल्याला पाहायला मिळत आहेत. कुठल्या प्रकारचं प्रशिक्षण नाही. पूर्वी अशा IPL घेण्याची परंपरा आपल्या ग्रामीण भागात नव्हती. आता लोक संघ निर्माण करायला लागले IPL पासून. खरं तर या तुमच्या तालुक्याला चांगल्या बॅट्समनची गरज आहे. कसा कोणताही बॉल आला तरी तो मारता आला पाहिजे. फिल्डिंग कशी लावायची ते माझ्यावर सोपा तुम्ही पण. त्यामुळे मला वाटतं निश्चितच एक चांगलं काम या निमित्तानं जनार्दनने सुरू केलं. खरं म्हणजे त्यांना मी जनार्दन एकच सांगणार आहे, आता माझा सल्ला आहे मित्र म्हणून, की आता जनार्दन तू एकच आता संघ निवडला पाहिजे. IPL सारखा संघ बदलून चालणार नाही. आणि त्यामुळे मला वाटतं ते निश्चितपणे माझा मित्र म्हणून तो निश्चितपणे ऐकेल आणि त्याच्यामध्ये त्याचं भविष्य आहे. आणि मी खरं माझा एक धाकटा भाऊ म्हणून माझा त्याला प्रामाणिक सल्ला आहे की आपल्याला उद्या चांगलं भविष्य घडवायचं असेल तर आपल्याला आता स्थिर झालं पाहिजे, स्थिर सावर झालं पाहिजे.
हम्म.
खरा आजच्या कार्यक्रमाचा विषय नाही किंवा तर एकदा विषय सविस्तर त्याबद्दल बोलता येईल, पण एक चांगल्या आयोजनाबद्दल जनार्दनचं आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं अभिनंदन करतो. ज्या खेळात संघाने विजय मिळाला त्या विजयी संघाचं अभिनंदन करतो. ज्यांना man of the match, man of the series, उत्कृष्ट गोलंदाजीबद्दल, ज्यांना क्षेत्ररक्षणाबद्दल पारितोषिक मिळालं त्यांचं मी अभिनंदन करतो.
महाराष्ट्रशाही न्यूज मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.